शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही नाही, पक्षाचा वे- तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना. सगळं भाषण त्याच्यावरच होतं.
नमस्कार. शिवसेना चिन्ह जाणार, दिल्लीहून आदेश, एकनाथ शिंदेंनी नाराजी व्यक्त केली. काही दिवसापूर्वी मुंबईच्या आमदार निवासस्थानातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्यामुळे प्रसिद्धीच्या झोंदात आलेले शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे सध्या पक्षात नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. यासाठी बुलढाण्यातील चिखली येथे होत असलेल्या शिंदे गटाच्या संवाद मेळाव्यातील एक बॅनर कारणीभूत ठरला आहे. या बॅनरवर संजय गायकवाड यांचा स्वतःचा भगवे शॉल परिधान केलेला आणि त्यांच्या मुलाचा फोटो आहे. या दोघांशिवाय बॅनरवर कोणालाही स्थान देण्यात आलेलं नाही. शिवसेनेचे प्रेरणास्थान असलेले बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनाही या बॅनरवर स्थान मिळालेलं नाही. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात संजय गायकवाड यांच्या नाराजीची जोरदार चर्चा रंगली आहे. संजय गायकवाड यांची एकनाथ शिंदे यांची नुकतीच जिल्हा संघटकपदी पक्षाने नियुक्ती केली आहे. त्यानंतर त्यांनी रविवारी चिखली शहरात पहिल्यांदा शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. या संवाद मेळाव्यात स्टेजवरील बॅनरवर फक्त संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचाच फोटो लावण्यात आला होता. बॅनरवर ना पक्षाचे नाव ना पक्षचिन्ह इतकंच नव्हे तर बाळासाहेब साहेबांचा किंवा एकनाथ शिंदे यांचाही फोटो नव्हता. तर शिवसेना हे नाव सुद्धा बॅनरवर नसल्याने संजय गायकवाड हे नाराज तर नाहीत ना? कारण पक्षाच्या मेळाव्यात वरिष्ठ नेत्यांचे फोटो, पक्षांचे नाव व चिन्ह हे बॅनरवर असावं असा नियम आहे. मात्र कालच्या या मेळाव्यातील बॅनरमुळे अनेकांच्या भुवया उचकवल्या असून संजय गायकवाड हे नाराज तर नाहीत ना, यांच्यामध्ये काहीतरी खिचडी शिजत आहे की नाही हे आता जनतेला लवकरच कळायला हवं. याबाबत आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी सरळ उत्तर देण्याचे टाळले. एकनाथ शिंदे आणि बाळासाहेब ठाकरे हे आमच्या काळजात आहे असे उत्तर देऊन त्यांना संभाषण संपवलं. महानगरपालिका निवडणूक तोंडावर आली असताना वर्षभर झाली तरी शिंदे गटाकडून मुंबईच्या कार्यकारिणीची घोषणा अजून झालेली नाही. त्यामुळे सध्या मुंबईतील शिंदे गटाचे पदाधिकारी संभ्रमात पडले आहे. गेल्या वर्षभरात मुंबई पदाधिकाऱ्यांची कुठलीही बैठक पार पडलेली नाही. जुनी कार्यकारिणी रद्द करून नवीन कार्यकारिणीसाठी मुलाखतीत होऊन आणि अहवाल देऊन आठ महिने उलटले. मात्र तरीही नवीन कार्यकारिणीची अद्याप घोषणाच झालेली नसून पक्षातील एकूणच कार्यपद्धतीवर पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. माजी नगरसेवकच्या बैठकीत कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्या तरी पदाधिकारी पक्षाकडून मिळणाऱ्या पदाधिकाऱ्यांची अजून कुठे काहीच विल्हेवाट लागत नाही आहे. कुठल्याही उत्सवाच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, एकनाथ शिंदे यांच्यानंतर कुटुंबियाचे फोटो प्रामुख्याने दिसतात अशी खंत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले, त्यामुळे शिंदे गटाला आता नक्कीच धक्का बसणार आहे. शिंदे गटाचं चिन्ह धनुष्यबाण हे जाणार की काय, आता हे जनतेला हा प्रश्न पडला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.